नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातील एका अभिनेत्रीने नुकताच लग्नगाठ बांधत तिच्या चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. तर चला पाहूया कोणती आहे ती मराठी अभिनेत्री आणि सविस्तर माहिती. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, 36 गुणी जोडी, ती फुलराणी, शब्बास सुनबाई तसेच जोगेश्वरीचा पती भैरवनाथ यासारख्या मालिका आणि चित्रपटांमधून प्रसिद्धीस आलेली अभिनेत्री शमा देशपांडे ही नुकताच लग्नबंधनात अडकली आहे. मित्रांनो, शमाने अभिनेता आशिष चंद्रचूड सोबत लग्नगाठ बांधली आहे. आशिष चंद्रचूड हा देखील मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम करतो आणि विशेष म्हणजे शमा ही अभिनेता अभिजित खांडकेकर याची मेहुणी, तर अभिजितची पत्नी सुखदा खांडकेकर हिची सख्खी बहीण आहे. शमा आणि आशिष या दोघांचाही हा प्रेमविवाह आहे. दोघांच्याही लग्नाला अनेक मराठी कलाकार उपस्थित होते. त्यामुळे सध्या शमा आणि आशिष या जोडीवर चाहत्यांकडून अभिनंदन आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर तुम्हाला ही जोडी कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.